नमस्कार मित्रांनो, kavya vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर babasaheb ambedkar यांच्यानंतर निष्ठावंत नेता जर कोणी असेल तर ते आहेत माननीय prakash ambedkar साहेब. आजपर्यंत कोणताही कलंक न लावून घेणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. बाबासाहेबांचे ते नातू आहेत. जशी बाबासाहेबांना साथ या समाजाने दिली तशीच साथ बाळासाहेब आंबेडकर यांना द्यावी अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणास विनंती करीत आहे. चला तर मित्रांनो, आता एक नवीन विषय आपणासमोर सादर करीत आहे. तत्पूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की लाईक करा. बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्या नवीन कवितेला सुरुवात करूया. गाव खेड्या पाड्यात त्यांचा होतो जय जयकार, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar. गाव खेड्या पाड्यात त्यांचा होतो जय जयकार, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar. साध्या राहणीत आणि उच्च विचारात रोखठोक बोलणारे पाहिले प्रचारात, पाहिले प्रचारात. देई मोदीला ललकारी असा नेता धुरंधर, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar. जमते लाखोंची गर्दी ऐकण्याते भाषण, जनतेच्या प्रश्नांनी थरथरते शासन, थरथरते शासन. असे धरती धारेवर बिनकामाचे सरकार, असे धरती धारेवर बिनकामाचे सरकार, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar. वारस भीमाचा साथ मिळते ही भरपूर, विरोधकांच्या त्या माझे छातीत काहूर. वारस भीमाचा साथ मिळते ही भरपूर, विरोधकांच्या त्या माझे छातीत काहूर, माझे छातीत काहूर.
नेता हा खंबीर लाभला भीमानंतर, नेता हा खंबीर लाभला भीमानंतर, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar. गाव खेड्यापाड्यात त्यांचा होतो जय जयकार, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar, आधार वंचितांचा आहे prakash ambedkar.